लोकसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री विधानसभेसाठी कामाला लागलेले आहेत. अमित शहा आणि शिंदेंच्या दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या स्ट्राईक रेटबाबत चर्चा झाली अशी शक्यता वर्तवली जाते. राज्यातील थेट लढतींमध्ये तेरापैकी सात जागा कशा आणि किती फरकानं जिंकल्या याची आकडेवारीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे मांडल्याचं बोललं जात आहे. विधानसभेला जास्त जागांसाठी शिंदेंची ही रणनीती आहे. यानंतरची बातमी महायुतीत विदर्भातील जागा वाटपासंदर्भातली. लोकसभा निवडणुकीत भाजपला विदर्भात फटका बसला. काँग्रेसनं विदर्भात मुसंडी मारली. भाजपला केवळ दोन जागा मिळाल्या. त्यानंतर आता शिंदे सेनेनं विदर्भावर लक्ष केंद्रित केलंय. विधानसभा निवडणुकीसाठी शिंदेंच्या शिवसेनेनं विदर्भातून बारा जागांवर लढण्याची तयारी सुरू केली आहे. विदर्भात लोकसभा निवडणुकीत भाजपपेक्षा अधिक स्ट्राईक रेट राखणाऱ्या शिवसेनेनं आता विधानसभेसाठी कंबर कसली आहे. राज्यात भाजपला केवळ नऊ जागा जिंकता आल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पॉवर वाढल्याचं दिसतंय.